सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवारी सात मे रोजी सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. दुपारी साडेबारापर्यंत सोलापूर लोकसभा मतदारसंघात पंचवीस टक्के मतदान झाले, तर माढ्यात जवळपास सत्तावीस टक्के मतदान झाले होते. दोन्ही मतदारसंघात उत्स्फूर्तपणे मतदानाला सुरुवात झाली असून उन्हाचीही तमा न बाळगता मतदार मतदान केंद्रासमोर गर्दी करत आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी माध्यमाशी संवाद साधताना महायुतीचे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने येणार असल्याचे सांगितले. याला कारण म्हणजे राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे पाठबळ महायुतीला मिळाल्याने आणि स्वतः विशेष करून उपमुख्यमंत्री अजितदादांनी अखेरच्या दिवशी लक्ष घातल्याने राम सातपुतेंचा विजय निश्चित असल्याचे प्रतिपादन शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी केले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
बरोबर सर. हां. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अ, मतदान प्रक्रिया सुरू आहे. तुम्ही अजित पवार गटाचे शहराध्यक्ष आहात, मतदान करून आला आहात, काय सांगू शकाल?
मतदानाचा अ, कौल बघता आणि आमच्या ज्या रा- राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या माध्यमातून राम सातपुते यांच्या पाठीमागं राष्ट्रवादीची पूर्ण ताकद उभा केलेली आहे आणि त्यामुळे आणि इतर मित्रपक्षांच्या सहकार्यामुळे या राम सातपुतेंचा विजय हा निश्चितच आहे.
मुस्लिम मताचा फटका बसेल असं बोललं जात आहे, काय वाटतं?
असं काही नाही, मुस्लिम मताचा फटका बसण्यासारखं काही नाही, कारण त्रि तलाक वगैरे या गोष्टीमध्ये मुस्लिम समाजामध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी दिसून येत नाही, त्यामुळे त्याचा फटका बसण्याचं काही कारण नाही.
हं. अंदा अंदाजे किती मताचं मताधिक्य मिळून पंढरपूर शहरातून किंवा मंगळवेढा शहरातून?
दीड लाखांना मतदान मताधिक्य बसून त्यांना विजय होईल त्यांचा,
म्हणजे राम सातपुतेचा विजय निश्चित आहे.
शंभर टक्के ठासून विजय.
ठीक.